दर मंगळवारी आमचा कार्यक्रम असतो इथं पक्षप्रवेशाचा. त्या प्रकारे आज देवळाली विधानसभा मतदारसंघ तसंच आमचा इगतपुरी विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघातल्या काही मान्यवरांनी आमच्या पक्षामध्ये राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. त्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि तसंच वेगवेगळे मान्यवर त्यांना चर्चा करायची होती. काही पक्षप्रवेशाच्या आधी आपण जी काही चर्चा करतो अशा पद्धतीनं मी इथं साधारण साडेतीन ते आत्ता साडेसहा पर्यंत वेळ दिलेला होता आणि तो कार्यक्रम आम्ही इथं पार पाडलेला आहे.
दादा, पंधरा हजार पोलीस भरती ही करणार आहे, राज्य शासनाचा निर्णय आहे.
सरकारचा मोठा निर्णय.
तो आज झाले ना, आज सहा नेहमी म्हणजे नेहमीचे तीन विषय सोडून म्हणजे पा जे काही पावसाच्या संदर्भामधलं परिस्थिती असते, हवामानाच्या संदर्भातली परिस्थिती असते, कृषी क्षेत्राची एकंदरीत परिस्थिती, ह्या सगळ्याचा आढावा घेऊन पुढं आठ एक दिवसामध्ये का पावसाचं चित्र राहणार आहे ते सगळे नेहमीचे विषय घेऊन पाच महत्वाचे विषय आज घेण्यात आले. त्याच्यातला सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे जवळपास पंधरा हजार पोलिसांच्या भरतीच्या बद्दलचा विषय होता. आम्ही तुम्हाला माहिती आहे की मागे अनुकंपा तत्वावरच्या भरतीला मान्यता दिली आणि त्याच्यामध्ये काही गोष्टी, काही नियम हे व्यवस्थितपणे त्याच्यामध्ये केले की कुणावर तिथं अन्याय होऊ नये. तर तो नियम झाल्यामुळं अनुकंपा तत्वाची भरती आता आमची सुरू झालेली आहे. परंतु त्याचबरोबर आपले पंधरा हजार पोलिसांची भरती परवा पुण्यामध्ये मी आणि मुख्यमंत्री एका कार्यक्रमाला एकत्र होतो. पुण्यात पोलीस खात्याचेच काही कार्यक्रम होते, काही पोलीस स्टेशनची भूमिपूजन, एका पोलीस स्टेशनचं उद्घाटन होतं आणि इतर पण काही तिथं वाहनं वगैरे आणलेली होती आणि तिथं सीसीटीव्ही कॅमेरे आपण मोठ्या प्रमाणावर बसवलेले आहेत. कारण ज्यावेळेस मुंबईसारखं, पुण्यासारखं, पिंपरी चिंचवडसारखं, नव्या मुंबईसारखं, ठाण्यासारखं, नाशिकसारखं, छत्रपती संभाजीनगरसारखं, नागपूरसारखं अशी मोठी मोठी शहरं होतात त्यावेळेस तिथली परिस्थिती नेहमी कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्याच्या दृष्टिकोनातनं अनेक ठिकाणी आपल्याला सीसीटीव्ही कॅमेऱ्याची नजर ही काही स्पॉटवर ठेवावी लागती, जेणेकरून कुठेही अन्याय होऊ नये किंवा कुणावरही चुकीचे प्रसंग उद्भवू नये.
दादा, एक प्रश्न.
त्या त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं की आपण लवकरच जे काही ज्या जागा रिक्त होतात त्या भरण्याचा तर अधिकार आहे, पण ज्यावेळेस नवीन पोलीस स्टेशन निर्माण होतात, नवीन काही आपण सुरू करतो, त्यावेळेस तिथं जुना स्टाफ काढून तिथं डायव्हर्ट करता येत नाही, कारण जुना स्टाफ ज्या त्या ठिकाणी लागतोच. म्हणून आपण नवीनची भरती करतोय ती ह्या कारणाकरता करतोय, कारण काही शहरांचं पॉप्युलेशन फार वाढलेलं आहे. म्हणून पोलीस खात्यावरचा ताण कमी करण्याच्या दृष्टिकोनातून नागरिकांना सोयीचं होण्याच्या करता आपण ही पोलीस भरती ला मान्यता आज दिली.
दादा, पंतप्रधान
आणि ह्या पोलीस भरतीला मान्यता देत असताना त्याच्यामध्ये पुण्याला पण जी काही नवीन पोलीस स्टेशन झाली तोही विषय ह्यालाच धरून घ्या, अशा प्रकारच्या सूचना देखील मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळाने संबंधित विभागाला दिलेल्या आहेत.
दादा, पंधरा ऑगस्टला
ए थांब, मराठी होऊ दे, मराठी होऊ दे, मराठी होऊ दे.
दादा, रायगडच्या पालकमंत्री पदावरना सध्या
पंधरा ऑगस्टला चिकन मटनची बंदी आहे दादा.
तुम्ही मला नीट प्रश्न विचारा, नाही तर मी निघून जाईल परत.
दादा, रायगड आणि प्रामुख्याने नाशिकच्या बाबतीत
तुम्ही
ठिकाणी आता मांसाहारावर बंदी घालण्यात आलेली आहे, याला प्रचंड विरोध होतोय.
जो निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल.
कशाला,
मटन चिकनला बंदी पंधरा ऑगस्टला बंदी करण्यात आलेली आहे.
मटन चिकन साठी बंदी घालण्यात आलेली आहे पंधरा ऑगस्ट.
कुठे?
कल्याण डोंबिवलीसह संभाजीनगर वेगवेगळ्या ठिकाणी ही बंदी घालण्यात आली.
पण मालेगाव आणि इतर ठिकाणी.
हे मी पण ती बातमी टीव्हीलाच बघितली की काही लोकांनी असं सांगितलं की तिथं बंदी घातली तर ज्यांनी बंदी घातली त्यांच्या ऑफिससमोर जाऊन आम्ही ते विक्रीची व्यवस्था करणार. आता खरं तर ज्यावेळेस श्रद्धेचा प्रश्न असतो त्यावेळेस अशा प्रकारची बंदी घातली जाते. उदाहरणार्थ आषाढी एकादशी असेल, महाशिवरात्र असेल, महावीर जयंती असेल, अशा काही महत्वाच्या दिवस असतात त्यावेळेस. आता स्वातंत्र्य दिन हा देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष होत आहेत. आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये काही जण शाकाहारी आहेत, काही जण मांसाहारी आहेत. आता तुम्ही जर कोकणात गेला तर कोकणात साधी भाजी करताना पण तिथं सोळे, सुकट, बोंबील असलं काही काही त्याच्यामध्ये घालतात, तो त्यांचा आहार आहे. म्हणजे जरी काही जण त्यांना मांसाहारी म्हणत असले तर तो पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्ष जसं समुद्र आणि पृथ्वी अस्तित्वात आली तो त्यांचा आहार आहे. आणि त्याच्यामुळे त्यांचा आहार त्यांना घ्यायला अशी बंदी घालणं बरोबर नाही, उचित नाही. आणि महत्वाच्या शहरांच्या मध्ये तर अनेक जाती धर्माची लोक राहत असतात आणि ही लोक राहत असताना मी मगाशी जसं सांगितलं, भावनिक मुद्दा असेल तर एक वेळ त्या दिवसापुरती बंदी किंवा आणखी काही काळापुरती बंदी घातली तर लोक एक्सेप्ट करतात. परंतु तुम्ही आता महाराष्ट्र दिनाला, सव्वीस जानेवारीला किंवा पंधरा ऑगस्टला अशी जर बंदी घालायला लागला तर उलट अवघडच आहे. म्हणजे ग्रामीण भागामध्ये तर ज्यावेळेस एखादा कार्यक्रम असतो त्यावेळेस बकरं कापतात आणि तो कार्यक्रम साज साजरा करतात किंवा जेवण घालतात, अशा पद्धतीचं चालतंय. पण मी माहिती घेतो, पण माझं स्वतःचं मत असं आहे की लोकांच्या भावना देखील महत्वाच्या आहेत, परंतु भावनेचा आणि श्रद्धेचा विषय ज्यावेळेस येईल त्यावेळेस त्या विषयाकडे त्या अँगलनी बघावं. परंतु देशाच्या स्वातंत्र्याच्या बाबतीमध्ये ज्यांच्या आता आदिवासी समाजामध्ये तुम्ही जर बघितलं तर त्यांचा मोठ्या प्रमाणावर आहार हा अशा बाबतीतला मांसाहाराचाच असतो.
दादा, ज्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनी साखर कारखान्यांना किंवा कारखान्यांना जीवनदान दिलं, मात्र अभिनंदनांच्या बॅनरमध्ये त्यांचे फोटो नाहीयेत, त्यामुळे अजित पवारांना अजित पवारांना जनाची नाही तर मनाची लाज वाटली पाहिजे असं राधाकृष्ण विखे पाटील म्हणतायत.
कुठल्या अभिनंदन कुठल्या अभिनंदन?
राधा राधाकृष्ण विखे पाटील यांना एक महत्वाचं स्टेटमेंट केलंय.
रा स्टेटमेंट केलंय
त्यांचं असं म्हणणं आहे की साखर कारखानदारीला इथेनॉलला देऊन जीवनदान देण्याचं शेतकऱ्यांना आणि कारखानदारांना जर निर्णय कुणी घेतला असेल तर मोदी आणि अमित शहाने घेतलाय.
पंतप्रधान.
त्यामुळे किमान त्यांचा अभिनंदनाचा प्रस्ताव तरी कारखान्यांवर व्हायला पाहिजे. हे अजित पवार करत नाही आणि त्यामुळं
हो, पण मग मी कशाला करत नाही? एक मिनिट एक मिनिट एक मिनिट काहीतरी राधाकृष्ण विखे पाटलांचा गैरसमज झालेला दिसतो. मी कधी पत्रकार मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, मी असले अभिनंदन किंवा आता मी एका कारखान्याचा चेअरमन आहे, माळेगाव कारखान्याचा, त्यांनी त्या दिवशी मला सांगितलं की बावीस तारखेला तुमचा आणि मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस आहे, तर आपल्याला आता कारखान्याच्या तर्फे आपल्याला जाहिरातबाजी करायची. म्हटलं अजिबात जाहिरातबाजी करायची कारण नाही. ज्यांना जाहिरातबाजी करायची असेल ते त्यांच्या त्यांच्या खर्चाने करतील. आपण कारखान्यामध्ये शेतकऱ्यांना चांगला भाव, कामगारांना योग्य पद्धतीनं त्यांचं जे काही मानधन असतं ते देण्याचा आपण बांधील आहोत, किंवा तोडणीक वाहतूकवाल्यांना जे काही न्याय द्यायचा त्याला आपण बांधील आहोत असं सांगितलं. मी राधाकृष्ण विखे पाटलांना विचारीन, मी असं कधीच सांगितलेलं नाही. तुम्ही पण मला इतके वर्ष ओळखता, आम्ही कशाला कुणाच्या हे करू. आणि मी स्वतः कबूल करतो ना, इथेनॉलला मोठ्या प्रमाणावर पेट्रोलमध्ये मिक्स करायला परवानगीचं बंधन हे केंद्र सरकारने आणल्यामुळं आणि ज्यूस टू इथेनॉल किंवा सिरप टू इथेनॉल किंवा बी हेवी टू इथेनॉल हे करायला प्रोत्साहन दिल्यामुळं कारखानदारीला त्याच्यामध्ये मदत झाली. त्याच्यामुळं ते योग्य ते सगळं श्रेय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि गृहमंत्री सहकार मंत्री अमित शाह साहेबांना जातं, ते मी मान्यच करतो.
निर्णय घेतलाय पंधरा हजार.